बारा देशांमधल्या लोकांना अमेरिकेत येण्यापासून पूर्णपणे बंदीचा आदेशच ट्रम्प यांनी जाहीर केलाय. शिवाय सात देशांवरही आंशिक बंदी घातली. देशाच्या सुरक्षेसाठी त्यांनी हा निर्णय घेतलाय. मात्र यामुळे अमेरिकेत जाणाऱ्यांचं स्वप्न भंगलंय. यापूर्वी दोन हजार सतरामध्येही Iran, Iraq, Libya, Somalia, Sudan, Syria आणि
अमेरिकेने बारा देशातील नागरिकांना नो एन्ट्री करण्याचा निर्णय घेतला आहे. अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षतेसाठी हे पाऊल उचलले आहे, असे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटले आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक मोठा निर्णय घेतला. त्यांनी आता बारा देशाच्या नागरिकांना अमेरिकेत प्रवेश बंदी आणली आहे. तसेच इतर सात देशातील लोकांवर सुद्धा निर्बंध घातले आहेत. या निर्णयावर ट्रम्प यांनी स्वाक्षरी केली आहे. अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षतेसाठी चिंता व्यक्त करत ट्रम्प यांनी हे पाऊल उचलले आहे. कोणत्या देशावर बंदी घातली आहे, चला तर पाहूया. अमेरिकेत आता Afghanistan, Myanmar, Chad, Congo, Equatorial Guinea, Eritrea, Haiti, Iran, Libya, Somalia, Sudan आणि येमन यासह बारा देशांच्या नागरिकांना प्रवेश करण्यास बंदी असणार आहे. या देशांचे नागरिक आता अमेरिकेत प्रवास करू शकणार नाहीत, प्रवेश सुद्धा करू शकणार नाहीत. तसेच सात देशांमधून येणाऱ्या लोकांवर सुद्धा बंदी घातली आहे. यामध्ये Burundi, Cuba, Laos, Sierra Leone, Togo, Turkmenistan आणि व्हेनेझुएला याचा प्रवेश समावेश आहे. या देशांमधून येणाऱ्या लोकांवर काही अटी आणि कडक तपासणी अमेरिकेत प्रवेश सुरू मिळणार नाही. या ट्रम्प यांनी काय म्हटले आहे? डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या निर्णयात म्हटले आहे की अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी हे पाऊल उचलले आहे. अमेरिकन नागरिकांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी मला हे पाऊल उचलावे लागले आहे. आम्ही पुन्हा प्रवास बंदी लागू करू. त्याला काही लोक ट्रम्प ट्रम्प ट्रॅव्हल म्हणत आहेत. यामुळे त्यामुळे कट्टरपंथी इस्लामिक दहशतवाद्यांना देशात प्रवेश करण्यापासून रोखता येणार आहे. सर्वोच्च न्यायालय सुद्धा हा निर्णय योग्य ठरवत आहे. व्हाईट हाऊसकडून दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की काही देशांवर पूर्ण तर काही देशांवर अस्वस्थ निर्बंध आणले आहेत. ज्या देशांमध्ये नागरिक सुरक्षित तपासणीत अयशस्वी ठरले त्याबाबत हा निर्णय घेतला आहे. अमेरिकेसाठी गंभीर धोका निर्माण करणाऱ्या देशातील नागरिकांसाठी हा निर्णय घेतला गेला आहे. ट्रम्प यांनी त्यांच्या पहिल्या कार्यका कार्यकाळातही काही देशांसाठी नागरिकांना अमेरिकेत प्रवेश करण्यास बंदी घेतला होता. त्यावेळी त्यांनी सात मुस्लिम देश Iraq, Syria, Iran, Sudan, Libya, Somalia, Yemen येथील नागरिकांना अमेरिकेत येण्यास बंदी घातली होती.
अमेरिकेने घेतलेल्या या निर्णयामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. काही देशांनी या निर्णयावर तीव्र नाराजगी व्यक्त केली आहे, तर काही देशांनी अमेरिकेच्या सुरक्षा धोरणाला पाठिंबा दिला आहे. विशेषतः मुस्लिम बंधू बहुल देशावर मोठ्या प्रमाणात निर्देश आलेल्या निर्णयावर पुन्हा धार्मिक भेदभाव असल्याचा आरोप होऊ लागला आहे. निर्बंध असलेल्या देशांतील नागरिकांसाठी अमेरिकेची व्हिसा प्रक्रिया अत्यंत कठीण होणार आहे. यामध्ये अनेक स्तरावरील तपासणी, पार्श्वभूमी तपास तसेच व्हिसा नाकारण्याचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः विद्यार्थ्यांकडून विद्यार्थ्यांकडून व्यावसायिकांपर्यंत सर्वांवर हा परिणाम होणार आहे. ट्रम्प यांच्या या निर्णयामुळे अमेरिकेतील राजकीय वातावरण पुन्हा तापले आहे. पक्ष आणि मानवी हक्क संघटनेने या निर्णयावर तीव्र टीका केली आहे. त्यांनी असा आरोप केला आहे की हा निर्णय निवडणुकीपूर्वी जनतेत लक्ष वेधण्यासाठी आणि भय निर्माण करण्यासाठी घेतला आहे. दोन हजार सतरामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी पहिल्यांदाच ट्रॅव्हल बॅन लागू केला होता, ज्यावर मोठा वाद निर्माण झाला. आता पुन्हा राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी निर्णय पुन्हा घेतला.